दोन-तीन दिवसाच्या सुट्टीनंतर आज पुन्हा मुलांची शाळा भरणार होती, म्हणून सकाळीच लवकर उठले, सकाळीच गॅस वगैरे स्वच्छ केला आणि आता मुलांच्या टिफिनची मला तयारी करायची आहे. तर नमस्कार, स्वागत करते तुमचं marathi YouTube चॅनलवरती. तर आज आहे ना खरं तर दोन-तीन दिवसानंतर मुलाची शाळा भरती आहे, तर त्यांच्या टिफिनची मी इथं तयारी करून घेते. तर सगळ्यात अगोदर आहे ना तर पीठ वगैरे छान मळून ठेवते आणि पीठ थोडंसं तेल आणि मीठ घालून थोडंसं मळून ठेवलं ना तर त्या पिठाच्या चपात्या खूप छान होतात आणि खूप मऊ चपात्या होतात आणि टम्म अशा फुगतात. तर छान इथे मी असं चांगलं जोर देऊन थोडंसं पीठ गव्हाचं मळून घेते आणि तोपर्यंत भाजीची तयारी करते ना तर ते हे जे पीठ आहे का ते छान मुरून राहतं आणि छान मुरलं ना तर मग छान अशी चपाती मऊ आपली बनवून जाते. आणि त्यानंतर आहे ना मुलांच्या टिफिनसाठी आहे ना मी आज भाजीमध्ये भेंडीची देत आहे, भेंडी देते त्यांच्या टिफिनला आणि मुलांना भेंडी आवडते आणि त्यामुळे मग भेंडीच बनवली आणि फटक्यात म्हणलं आता इथे चपात्या वगैरे करून घेते. तर छान अशा मी इथे चपात्या वगैरे बनवते आणि दोन्ही मुलांचा इथे टिफिन रेडी करते आणि सोबतच आहे ना एक दोन चार चपात्या पण मग या वेळेला मी एक्स्ट्रा करून घेते. कसं मुलं गेले का आणि आपलं आपलं आवरलं ना तर आपल्याला पण लगेच चपाती शिल्लक राहते. आणि मग अशा पद्धतीने काय करते मी मुलांच्या डब्यासाठी चपात्या मी इथे बनवून घेतल्या. आता हे पहा इथे मुलीचे केस करत होते स्तुतीचे, तर तिच्या आहे ना आज इतकं छान कडक ऊन पडलेलं होतं, डोळ्यावर ऊन ऊन येत होतं आणि मला असं वाटत होतं का ती खालीच मान घालते. मग मी तिला दुसऱ्या बाजूला फिरवलं, मग तेव्हा तिने वरती मान केली आणि मग मी तिचे छान असे केस वगैरे करून दिले, छान अशा तिला क्लिपा वगैरे लावून दिले. आणि त्यानंतर आहे ना पटकन मी मुलांना शाळेत पाठवलं आणि पटकन मग माझं मी आवरून घेतलं. तर आज मला हेअर वॉश देखील करायचा होता, तर तो मी इथे करून घेतला आणि पटकन आता झाडांकडे माझं इथे लक्ष गेलं. तर काही जे मनी प्लांट आहेत ना तर त्यांची पानं आहेत ना थोडी थोडे कुरतडल्यासारखी झाली होती, तर मग मी तेच बघत होते. मग बाहेर आले होते, म्हटलं आता झाडून वगैरे घ्यावात, कारण सकाळी एकदा मी झाडून घेतलेलं होतं, पण मुलांनी बुटं वगैरे घातली आणि पुन्हा मग ते बुटाची जी माती असते का तर ती तेथे दारामध्ये पडलेली होती. तर म्हटलं एकदा झाडून वगैरे पुन्हा एकदा घेते, तोपर्यंत मग माझे केस देखील वाळतात. तर मग त्यानंतर मी काय केलं, छान असं इथे झाडांना पाणी देऊन घेतलं. कारण कसं आहे ना एक दोन तीन दिवस जरी दोन दिवस जरी चांगलं ऊन पडलं ना की झाडांना लगेच पाण्याची गरज भासते. तर मग मी पाणी वगैरे तिथं देऊन घेतलं, छान घरात आले, नाश्ता वगैरे माझा इथं पोट भरून झाला आणि मग आणि त्यानंतर आहे ना पटकन भांडे वगैरे मी इथे घासून घेतली. कसं असतं ना दिवसभराचं काम आपल्या गृहिणींचं प्रत्येक घरामध्ये चालूच असतं आणि तसंच सेम माझं देखील आहे रुटीन. काहीही बदल नाही आहे त्या रुटीनमध्ये. आहे ते कामं असतात आणि रोज करायचे असतात, म्हणून या कामांचं आहे ना जास्त काही इतकं काही वाटत नाही. पण कसं असतं ना, एक एक दिवस असा येतो की आपल्याला देखील त्या कामाचा कंटाळा येतो. पण कामाचा कंटाळा जो आहे ना तो फक्त थोड्या वेळासाठी असतो. पण आपण जर एकदा ते काम करायला घेतलं ना, मात्र कामाचं कामाचा कंटाळा कुठं पळून जातो आपल्यालाच कळत नाही आणि आपण पटपट पटपट पुढची कामं करायला घेतो. तर भांडी वगैरे घासून झाली, किचन ओटा छान असा मोकळा झाला, स्वयंपाक वगैरे माझा इथं होऊन गेला आणि मी काय केलं पटकन छान असं म्हटलं गॅस वगैरे पुसून घ्यावात आणि पुसून घ्यायचा असा मनात विचार आला तर म्हटलं चला आता दोन तीन दिवस झाले गॅस असा स्वच्छ केला नाही, तर मग चांगलं घासून वगैरे मी आज किचन ओटा छान असं स्वच्छ करून घ्यायचा निर्णय केला आणि पटकन मग मी लगेच त्या कामाला लागले. सुरुवातीला तर पुसून घेण्याचाच मूड होता, पण म्हटलं नको आता आपण छान स्वच्छ करूयात. आणि पहा ना इतका स्वच्छ झाला की मग मला जे काही पुढचं काम होतं ना त्यात तर आणखीच जास्त उत्साह येऊन गेला आणि मी छान असा किचन ओटा इथे स्वच्छ केला आणि याचा आनंद माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतच आहे. आणि मग मला एक पटकन काम सु सुचलं होतं आज की थंडीचे दिवस जवळ येत आहेत आणि आज एक दोन दिवसापासून आहे ना जरा थंडी पण वाटत होती. तर म्हटलं आपण काय करावात, मुलांचे जे जर्किंग वगैरे असतात ना तर ते मी वरती काढून ठेवते, म्हणजे काय होईल ते त्यांना घालायला होतील, स्कूलला जायचं असतं तर मुलांना लागतील ते, पण ते घालायच्या अगोदर एकदा धुतले पाहिजे, कारण बरंच दिवस होतं ना आपण ते असेच एका जागेवर कुठेतरी ठेवून देतो, धुवून ठेवून दिलेले असतात ते. पण कसं असतं ना की आपल्या पण मनाला एक समाधान पाहिजे का खूप दिवसापासून आता हे एका जागेवरती पडलेले आहेत. मग मी म्हटलं आता यांना आज काढून घेते आणि उद्या स्वच्छ असे हे जे जर्किंग वगैरे आहेत ना आमच्या सगळ्यांचे. आणि इथे पहा खूप सगळ्या टोप्या वगैरे मी असंच मग एका बॉक्समध्ये म्हणा किंवा एका ठिकाणी ठेवून देते. इकडं तिकडं जर ठेवून दिलं ना तर मग आपल्याला ते वेळेला भेटत नाही आणि मग एक भेटतं आणि एक भेटत नाही असं होतं. म्हणून दरवर्षी मी काय करते, आधीच आपली आपली थोडीशी तयारी करते. सगळे जे उबदार कपडे असतात, स्वेटर असतात, जर्किंग असतात, हे पहा मुलांना जे कानाला लावायचं काय बोलतात याला मला नेमकं त्याचं नाव पण नाही माहीत, पण अशा पण ज्या काही वस्तू आहेत ना तर ती मी एका कप्प्यामध्ये छान अशा व्यवस्थित ठेवलेल्या आहेत, एका जागेवर ठेवलेल्या आहेत आणि हे मला माहीत आहे ना, म्हणून मग आज काम माझं काय झालेलं आहे इथे सोपं झालेलं आहे. आता खाली बघितलं मी त्या ड्रॉवरमध्ये ना तर थोडा थोडा कचरा पण होता. मग आपलं कसं असतं ना, आपल्याला सगळं काम सोबतच करायचं असतं. आता म्हटलं एवढं सगळं काढलंय ना तर हे जे ड्रॉवर आहे थोडासा कचरा जो दिसतोय ना मला, तर मी तो काय करते छान असा भरून घेते आणि व्यवस्थित हे ड्रॉवर आहे ना क्लीन करते. तर मग मी त्याचीच तयारी करायला लागले. आणि हा जो ब्रश आहे ना तुम्हाला मी कायच सांगू, इतका उपयोगी येतोय तो, कुठेही मला तो कुठलंही घाण तो पटकन काढतोय, कुठलाही कचरा तो पटकन एका जागेवर गोळा करतोय. आणि या ब्रशमुळं आहे ना जरा माझं काम खरंच सांगते खूप मला सोपं पडलेलं आहे. कुठेही धूळ साचलेली असो आणि कुठेही कचरा असो तो असं झटकला ना, एका जागेवर गोळा केला ना की लगेच त्याच्या चेनी तो कचरा वगैरे छान गोळा होतो. आणि इथं मी ड्रावर वगैरे छान असं स्वच्छ करून घेतलं आणि ज्या बॅग पण आहेत एक्स्ट्राच्या त्यात जागा होती तर म्हणून मी त्या बॅग त्या ड्रावरमध्ये ठेवलेल्या होत्या. आणि या बॅग पण मला असं वाटत होतं की या पण धुवाव्यात की काय, तर पहा मी असं छान बारकाईने बघते की धुण्याची गरज आहे का या बॅगला, तर तसं काही वाटत नव्हतं. म्हटलं चला जास्तीचं नको काही काढायला धुण्यासाठी, पण आपल्याला दिवसभरात जेवढं पेलवेल, उद्यासाठी जेवढं पेलवेल काम तितकंच काढावं. बॅगचं असं वाटलं नंतर एखाद्या वेळेस धुवून घेऊ, पण जे काही आवश्यक आहे ना तर ते स्वेटर, जर्किंग, टोप्या या इथे मी सगळ्या काढलेल्या आहेत आणि छान अशा धुवून वगैरे सुकवून ठेवीन. आणि पुढच्या चार आठ दिवसांनी ज्यावेळेस कधी थंडी येईल ना तर पटकन हाताशी असले ना तर मुलांना शाळेत जाताना पटकन घालून द्यायचं आणि आपण मोकळं व्हायचं. आता त्यानंतर आहे ना हे सगळं माझं एक्स्ट्राचं काम झालं दुपारपर्यंत आणि लगेचच मग थोडेफार जे कपडे होते का ते मी धुवून काढले आणि छान असे बाहेर वाळत घातले. आणि कसं असतं ना दिवसभरामध्ये इतके कामं चालू असतात की त्या कामाचा काही विचारच नाही आणि कधी दिवस जातो आणि आपल्यासाठी स्वतःसाठी तर वेळसुद्धा शिल्लक उरत नाही. पण असो आपलं आपलं जे कामच आहे, आपली जबाबदारी आहे, कुठलीही काम आपण जर जबाबदारी म्हणून जर पार पाडलं ना तर ते आपल्याच्यानी खूप छान पद्धतीनं होतं. आणि मी देखील आपलं जे घरातलं रुटीन आहे, घरातलं काम आहे ते छान जबाबदारीने पार पाडते आणि दिवसभरामध्ये जी काही कामं असतात तर ती मी पूर्ण करते. तर कधी चार वाजतात सायंकाळचे, कधी पाच वाजतात कळत नाही आणि त्यामुळे मी झाडझूड करायला लागले आणि झाडून वगैरे छान घर मी घेतलं. आणि लगेचच आहे ना इथे मला काय करायचं होतं, जी काचेची बॉटल होती त्यात होता मनी प्लांट आणि तो जो मनी प्लांट आहे का तो मला छान असा धुवून घ्यायचा होता आणि ती जी बॉटल आहे का त्यामधलं पाणी देखील मला बदलायचं होतं. आणि कसं होतं ना मग ते पाणी जास्त दिवस ठेवलं ना तर त्या काचेच्या जे बॉटल आहे का मग तिला शेवाळ लागल्यासारखं होतं. म्हणून आठ दहा दिवसातून जर ती अशी बॉटल आपण धुतली तर असं शेवाळ वगैरे त्यात काही दिसत नाही. आणि ते जे बरणी आहे ना, आपण जी बॉटल म्हणू शकतो तिला किंवा बरणी म्हणू शकतो, तर ती अशी चकाचक दिसते. आणि ज्यावेळेस आपण या मनी प्लांटला आंघोळ घालतो ना, जसे लहान मुलांना कसं आपण आंघोळ घातली तर ते अशी टवटवीत दिसतात, तसंच सेम मनी प्लांटचं पण आहे.
त्यांना असं थोडंसं आंघोळ म्हणजे त्यांची पण थोडीशी आंघोळ वगैरे झाली ना, त्यांच्यावरती पण पानांवरती जरासं पाणी वगैरे पडलं ना तर असं छान टवटवीत हे होऊन जातात आणि त्यांच्याकडं पाहून जो आपल्याला आनंद होतो ना तर तो खरंच खूप छान असतो. आणि आता हा जो मनी प्लांट आहे ना छान मी त्याच्या जागेवर ठेवून देणार आहे. आणि खरं सांगते इतका छान तो मनी प्लांट दिसायला लागतो आणि आपलं देखील मन असं छान प्रसन्न होतं. तर असं काहीसं होतं माझ्या दिवसभराच्या कामाचं नियोजन. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.